shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 19 एप्रिल, वार शुक्रवार आणि आज आलेले आहेत कामदा एकादशी. या कामदा एकादशीला फलदा एकादशी असंही म्हटलं जातं. या एकादशीचं व्रत केल्याने आपली इच्छित मनोकामना पूर्ण होते, जीवनातील सर्व दुःख संकट दूर होऊन सुख शांती समृद्धी प्राप्त होत असते असं म्हटलं जातं. म्हणून ही एकादशी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. तसेच ही वर्षातील पहिली एकादशी आहे, यामुळे या एकादशीचं महत्त्व हे अधिकच वाढलेलं आहे. एकादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असते. या दिवशी भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच माता लक्ष्मीचीही पूजा करायची असते. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत अशी एक वस्तू ही जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने आपल्या घरातले सर्व दोष, अडचणी, वाईट शक्ती, नकारात्मकता, भांडणे दूर होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय संध्याकाळी 6 नंतरनं रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. जेव्हा विशेष तिथी असते आणि त्या तिथीवर आपल्या घरामध्ये कापुराचे काही उपाय जर केले तर त्याचे अनेक फायदे आपल्याला होत असतात. आज कामदा एकादशीच्या दिवशी तुम्ही हा उपाय जर केला तर तुमच्या घरातले सर्व दोष, पितृदोष, वास्तुदोष हे दूर होतील. त्याचबरोबर घरातल्या व्यक्तींना काही अडचणी असेल, घरात काही अडचणी असेल, वारंवार आपल्या कुटुंबावर वाईट संकट, अडचणी येत असेल, घरामध्ये वाईट शक्ती आहे, काहीतरी नकारात्मकता आहे, तर ही दूर करण्यासाठी, त्याचबरोबर कुटुंबामध्ये सतत वाद विवाद कलह होत असेल, नवरा बायकोची भांडणं होत असेल तर हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर हा उपाय केल्याने घरातले दोष दूर होऊन दारिद्र्य आणि गरिबी ही देखील दूर होते आणि घरात अखंड लक्ष्मी वास करत असते. यामुळे आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आजच्या दिवशी करायचा आहे. तर पहा, कापुरामुळे अनेक वास्तुदोष दूर होतात आणि घरात सुख समृद्धीही येत असते. याशिवाय आर्थिक समस्या सोडवण्यासाठी सुद्धा कापूर हा खूप महत्त्वाचा मानला जातो. खास करून पूजेमध्ये कापूर हा वापरला जातो, पण वास्तुशास्त्रानुसार घरातली नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी सुद्धा कापराचा एक तुकडा खूप फायदेशीर ठरत असतो. कापरामुळे घरातील वास्तुदोष दूर होतात आणि घरात सुख समृद्धीही येत असते.
जर तुम्ही आर्थिक संकटांचा सामना करत असाल आणि तुम्ही कमाईपेक्षा जास्त खर्च करत असाल, बऱ्याच वेळा आपली इच्छा नसते की पैसा खर्च करण्याची, जिथे आपल्याला 500 रुपये खर्च करायचे असतात तिथे गेल्यावरती आपले 1000 रुपये आपल्या हातून जास्त खर्च होत असतात. म्हणजेच आपल्या कमाईपेक्षा जास्त खर्च आपल्याकडनं होत असेल तर आपल्या घरामध्ये नक्कीच वास्तुदोष हा असू शकतो. आणि अशा परिस्थितीमध्ये तुमच्या स्वयंपाकघरातील वास्तुदोष हा दूर करण्यासाठी तुम्हाला आज संध्याकाळी एक मातीचं भांडं घ्यायचं आहे किंवा चांदीचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला मूठभर तांदूळ घालून त्यावरती तुम्हाला 2 लवंगा आणि 5 कापराच्या वड्या ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. हा उपाय तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्येच करायचा आहे. असं केल्याने माता लक्ष्मी जी आहे तर तिची कृपा आपल्यावर, आपल्या कुटुंबावरती होत असते आणि आर्थिक समस्या दूर होतात. त्याचबरोबर असे केल्याने आपली रखडलेली कामेसुद्धा पूर्ण होतात आणि आपल्या घरातील अनेक दोष, अडचणी, वाईट शक्ती ही सुद्धा निघून जाते. तर तुम्ही हा उपाय फक्त आजच्या दिवशीच नाही तर तुम्ही आजपासून दररोज रात्री आपल्या घरामध्ये देखील करू शकता. परंतु दररोज आपल्याला असे उपाय करणं शक्य होत नाही, म्हणून जेव्हा विशेष तिथी असते त्या दिवशी आपण हा उपाय केला तरीसुद्धा चालतो. त्याचबरोबर तुम्ही बघितलं असेल की अनेक वेळा आपल्या कुटुंबामध्ये असं घडत असतं की लोकांमध्ये चांगला ताळमेळ बसत नाही, सदस्यांमध्ये सतत दुरावा असतो, एकमेकांचं पटत नाही, कुटुंब अगदी मोठं असतं परंतु एकमेकांचं तोंडही बघावंसं वाटत नाही. त्यात सध्या नवरा बायकोची सुद्धा खूप भांडणं असतात. अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, देशी तुपामध्ये आपल्याला 2 कापराच्या वड्या भिजवायच्या आहेत आणि त्या आपल्या देवघरासमोर जाळायच्या आहे आणि त्याचा सुगंध जो आहे तर तो संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. असं केल्याने घरातली नकारात्मकता जी आहे तर ती निघून जाते, घरात सकारात्मक ऊर्जा राहते आणि सुख शांती ही कायम टिकून राहते. एवढेच नाही तर आपले कुटुंब हे नेहमी सुखी राहते, कुटुंबावर कधीही कोणत्याही अडचणी या येत नाही. तर हा एक उपाय देखील तुम्ही आज करू शकता. त्याचबरोबर पती पत्नीमधील दुरावा दूर करण्यासाठी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. जर पती पत्नीमध्ये खूप मतभेद होत असेल तर रात्री तुम्हाला झोपण्याच्या वेळी पतीच्या उशाखाली तुम्हाला 2 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि दुसऱ्या दिवशी सकाळी कोणालाही न सांगता आपल्या त्या कापराच्या वड्या जाळून टाकायच्या आहे. असं केल्याने एकमेकांमध्ये सुख शांती राहते आणि दोघांमध्ये प्रेमही वाढत असतं. परंतु हा उपाय तुम्हाला गुप्त करायचा आहे. नवरा आणि बायकोमध्येच हा उपाय तुम्हाला ठेवायचा आहे. ही गोष्ट तुम्हाला इतर कुटुंबामध्ये कोणालाही सांगायची नाही. गुप्तपणे हा उपाय केल्याने त्याचं फळ हे तुम्हाला लवकरच मिळत असतं.
त्याचबरोबर बघा, आपल्या घर जे आहे तर त्या घरामध्ये वास्तुदोष देखील असतो. आता वास्तुदोष हा घरामध्ये जेव्हा आपण घर खरेदी करतो किंवा घर बांधत असतो अशा वेळी प्रत्येक वेळी आपण आपल्या घरातल्या वस्तू या वास्तूनुसार बांधत नाही, अशामुळे आपल्या घरामध्ये वास्तुदोष हा निर्माण होत असतो. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये छोट्या मोठ्या गोष्टीवरनं भांडणे होत असतात, आपण अपशब्द बोलत असतो, अशा वेळी आपल्या घरामध्ये असणारी वास्तुदेवता ही तथास्तु म्हणत असते. ज्यावेळी आपण चांगलं बोलतो तेही तथास्तु होतं, वाईट बोलतो तेही तथास्तु होतं. जेव्हा वाईट शब्द आपण आपल्या घरात बोलतो तथास्तु होतात, त्यावेळी घरामध्ये अनेक वास्तुदोष हे निर्माण होतात आणि यामुळेच आपल्या कुटुंबामध्ये अनेक अडचणी येत असतात. जसे की अचानक आजारपण येतं, एकामागे एक व्यक्ती घरात आजारी पडतात, पैसा भरपूर येतो पण तो आपल्याकडे टिकत नाही. त्याचबरोबर कुटुंबात व्यक्तींची प्रगती होत नाही, मुलांची प्रगती होत नाही, विवाह जुळत नाही. अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, दररोज आपल्या घरामध्ये घराच्या प्रत्येक खोलीमध्ये तुम्हाला एका मातीच्या पंतीमध्ये दोन दोन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि त्या एका कोपऱ्यामध्ये तुम्हाला ठेवून द्यायच्या आहे. त्या तुम्हाला प्रज्वलित करण्याची गरज नाही. ह्या वड्या त्या मातीच्या भांड्यामध्ये ठेवल्याने काही दिवसातच त्याचं पाणी होऊन जातं. हा कापूर मातीच्या भांड्यामध्ये आपल्या घरात ठेवल्याने आपल्या घरातील वास्तुदोषाचा प्रभाव हा कमी होतो आणि यामुळे आपल्या कुटुंबामध्ये कधीही कोणत्या अडचणी या येत नाही. त्याचबरोबर तुम्ही बघितलं असेल, हवामान बदल झाल्यामुळे लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच सर्दी आणि कफ हा होत असतो. अनेकदा आपल्याला खोकलाही होतो. अशावेळी तुम्ही सर्दी कफ हा बरा करण्यासाठी कापूर हा अतिशय उत्तम काम करत असतो. बदामाच्या तेलामध्ये कापूर हा मिक्स करून छातीवर व डोक्यावर या तेलाने मालिश केली तर श्वसनाला होणारा त्रास हा दूर होतो, कफही आपला दूर होतो. यामुळे तुम्ही हा एक उपायसुद्धा आपल्या घरामध्ये लहान मुलं असेल आणि त्यांना सर्दी कफाचा वारंवार त्रास होत असेल तर त्या मुलांसाठी हा एक उपाय तुम्ही नक्कीच करून पहा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.